परमेश्वरांनी आपला इथं पांढुरागाचा नमस्कार दिवस पाऊस पडला परंतु पाऊस पडला म्हणून मी समाधानी नाही थोडंफार काहीच पाणी असेल जे तो पाऊस चांगला पडलेला असेल परंतु याच्या संदर्भामध्ये आम्ही वर्ण काही प्रेशर होऊन हवेरी तालुक्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये वर्ण काही गडबड होणार नाही त्यांनाही मिळेल त्यांच्या हाताचं पण त्याच वेळेस आम्हालाही मिळेल आमच्या इंदापूरच्या हक्काचं आमच्या खडक पद्धतीने तुम्हाला आठवत असेल खडक असल्याचं तर पाणी त्या सरसरकटला काढलेलं आरून साखर वाटीच्या माफामुळे नाही तुम्हाला आठवत आहे पण तुमचं आता पाणी इकडंच पाणी मिळेल सडसडकटला कधी पाणी म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढलेली आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी बॅरेंजेस करतो आम्ही केटी वेळेस रूपांतर झाले जे छोटे फेरफर हे महाराष्ट्रात केलेले मी आता बीडचा पालकमंत्री तिथेही केलेले मांजरालाही लातूर मध्ये केलेले गोदावरीला नाथ सागर पासून बाबरी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेले तापी नदीवर केलेले त्या नद्या के मोठ्या आहेत तिथं बॅरेज करायचं म्हटलं तर दोन दोन टीएमसी पाणी आणत आणि चाळीस टीएमसी खडक असले एवढं पाणी आणतात आपली नदी उथळ आहे आपल्या इथं एवढं पाणी आढळत नाही पण केटीवे पेक्षा कितीतरी पटीने जास्त पाणी दिता आहे त्याही आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ कारण तुम्ही ज्यावेळेस अजित पवारांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देतात त्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो नियम करतो त्यावेळेस याही गोष्टीचं पाल गोळ्यासमोर ठेवून की पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीचं केलं किंवा यांनी त्यावेळेस लक्ष दिलं नाही म्हणून आमची लाख रांगोळी झाली असा भेम आमच्यावर येऊ नये याकरता मी मामाच्या पाल्या थोडाफोड्याच्या शाखा घेऊन मोबाईल शपथ घेतली शब्दाचा पक्का आहे मी एखाद्या सांगितलं खासदार करतो तर करतो मी एखाद्या सांगितलं ह्याचा काटा काढतो तर मी एखाद्या सांगितलं याला पाडतो तर पाडतो पाडतो नाही त्याच्यामुळे मी तुमच्या कामात लक्ष घातलंय काळजी करू शकतो